फक्त marathi, फक्त marathi.
हे बघ रेश्मा, हे काय होतं मला खरंच कळत नाही आहे.
अविनाश, मी मुंबईला येऊन सेटल झाले ते ते गावी असलेल्या आईला सांभाळायला आणि भावंडांचं शिक्षण करायला. पण माझ्या बापाला सगळं पाहवत नाहीये. माझे सगळे कष्टाचे पैसे तो ओरबाडून घेतो आणि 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 नाही दिले तर इथे येऊन तमाशा करतो. एवढे पैसे मिळूनही आयुष्यात कधी सुखच मिळालं नाही. मी एकदम एकाकी अविनाश. नेहमी वाटायचं की कोणीतरी सारखं सोबत असावं, कोणीतरी आपल्यावरती प्रेम करावं. आणि आणि असं वाटत असताना तुम्ही आलात एक आशेचा किरण घेऊन. खरं सांगू अविनाश, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. माझं माझं तुमच्यावर प्रेम आहे.
मी तुझ्या भावना समजू शकतो. मला तुझी फसवणूक करायची नाही आहे. हे बघ रेश्मा, माझं लग्न झालंय, मला लहान मुलगी आहे, माझं सुखी कुटुंब आहे.
अविनाश, अविनाश, मला फक्त तुमची सोबत हवी आहे. जर तुम्ही मला सोडून गेलात तर मी एकटी पडेन. प्लीज अविनाश,
मी असं नाही करू शकत.
अविनाश प्लीज मला अंतर देऊ नका. हवं तर मी तुमच्या बायकोची सवत नाही, लहान बहीण म्हणून राहीन. अविनाश, अविनाश प्लीज मला सोडून नका जाऊ. अविनाश प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नका.
हे बघ रेश्मा, मला विचार करायला थोडा वेळ दे प्लीज.
अविनाश, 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 अविनाश. <laughs> कितीही विचार कर, तुझा प्रत्येक विचार तुला माझ्याकडेच परत घेऊन येईल.
किती हा टीव्हीचा आवाज? आहो, कुठून येताय असे चोरासारखे? आणि कुठे होता दिवसभर?
मी ते
काय ते कुठे होतात?
त्यांच्या पांढरे घाटपांडेकडे गेलो होतो. घाटपांडे <laughs> घाटपांडे.
काय सारखं सारखं घाटपांडे?
अगं अगं सारखं सारखं म्हणजे हा तो ते हे रेतीची ऑर्डर देणार आहे ना, म्हणून जावं लागतं मला. हो हां <laughs>
काही बोलू नका, म्हणे रेतीची ऑर्डर. जा आधी फ्रेश व्हा.
हां. हॅलो.
हाय अबू डार्लिंग.
आऊ? कोण आऊ?
आहो तुम्ही.
अच्छा अविनाश आऊ. <laughs>
फारच बाई मस्करी करता आणि ह्याच स्वभावाने मी तुमच्यावर घायाळ झालीये.
चल काहीतरीच काय.
खरंच तुमची शपथ. किती काळजी वाटते तुमची.
मला पण तुझी काळजी वाटते, पण इकडे सगळं मॅनेज करावं लागतं, काय करणार?
सगळ्यांना मॅनेज करता पण माझं मन.
तेही मला कळतंय. तुझी तिथे काय अवस्था झाली असेल.
एवढं कळतंय ना, मग येत का नाही इकडे?
बरं बाबा येतो, परवा येतो, पण आता फोन ठेव प्लीज.
बाय अबू डार्लिंग.
आऊ? कोण आऊ? अच्छा अच्छा मी आऊ.
आऊ घाटपांड्यांचाच फोन असेल ना?
अहो हा,
आणि हे आऊ काय?
कसं कसं ओळखते तू तो घाटपांडे? घाटपांडे अगं तो शाळेत असल्यापासून मला आऊ म्हणतो.
आऊ म्हणतो. मुंबईला गेल्यापासून माझे कमी आणि त्याचेच जास्त झाला. माझं नशीबच खोटं.
आता काय आहेच खोटं, असं कसं होईल?
काय?
अगं मी तुझा आहे शपथ.
चला झोपायला, शपथ घेताय.
मला म्हणाली चला झोपायला आणि स्वतः गेली झोपायला.
हे बघा, माझ्याबरोबर धंदा करायचा असलं तर मी सांगतो त्याप्रमाणे वागायचं, कळलं?
हॅलो.
हां, चल फोन ठेवा खाली. नाही, माझ्याकडे गेस्ट आलेत. हां, नंतर करा फोन. ओके. अरे काय एखाद्याला ताटकळत ठेवायचं म्हणजे काय? काय कामाचं काय झालं माझ्या?
ओफो डार्लिंग, जरा धीर धरा ना, एवढी घाई बरी नाही. आफ्टर ऑल सब्र का फल मीठा होता है.
सबर. आणि मी? अगं बाई, या कामात तू एक्सपर्ट आहेस म्हणून तुला एक काम दिलं तर इतका उशीर? अरे उशीर झाला तर कसं चालेल, म्हणून घाई तर केलीच पाहिजे ना.
पाहिजे ना पांढरे भाऊ.
भाऊ
<laughs> डार्लिंग, पण गाडीत पेट्रोलच नाही टाकलं तर?
पेट्रोल ठीक आहे, घ्या तुमचं पेट्रोल. पैशाची काळजी करायची नाही, पण राघव पांढरेचं काम व्हायला पाहिजे.
पण डार्लिंग, तुम्ही एवढे पॅनिक का होताय? एकदा या रेशमाकडे काम सोबवलं ना, मग बघा या रेशमाची जादू.
हे बाकी चांगले हा?
<laughs> आता तरी कळलं का पांढरे भाऊ?
हो, मी आहे पांढरे भाऊ आणि आपण दोघे मिळून अविनाशचा पैसा खाऊ.
<laughs> येस.
अविभाऊ, अविभाऊ,
काय रे?
पोराला पुस्तकं आणायची होती, थोडे पैसे मिळाले असते तर.
पैसे? कसले पैसे? इकडे मी काय पैशाचं झाड लावलंय का टाकसाळ खोलली आहे? इथे आधी टेन्शन मला कमी, त्यात तुम्ही टेन्शन द्यायला या. काय पैसे पैसे मिळणार नाही. चला चला कामाला लागा.
कर अव्या, काय झालं बारकाया? काय टेन्शन आहे का तुला? अरे रागे आपला माणूस आहे, काय चिरलास त्याच्यावर?
हा बोललो, काय करणार आहेस तू? मला शिकू नको, आपली कामं कर.
अरे पण त्याचा राग तू माझ्यावर का करतोस?
एक काम कर, आताच्या आता बँकेत जा, 5 लाख रुपये काढून आण. मला हवेत, अर्जंट काम आहे.
एवढं पैसे? एवढं पैसे कशाला पाहिजे तुला?
सांगितलं तेवढं कर, फालतू प्रश्न विचारू नकोस. कशाला हवे ते सांगायला तू काय मालक आहेस?
हॅलो,
अविनाश बोलतोय. मी मुंबईला चाललो, घरी येणार नाही.
अहो काय सारखं ते मुंबई मुंबई लावलंय त्या घाटपांडेकडे?
मी घाटपांडेकडे जाईन ना तर कुठेही जाईन, तुला काय करायचंय? बायको आहेस, बायकोसारखी राहा. आता रडत बसणार आहेस का काय घडलं सांगणार आहेस?
माझ्या बापाने सावकाराकडून कर्ज घेतलं होतं. काल तो सावकार ऑफिसात आला होता आणि परवापर्यंत 5 लाख नाही मिळाले तर गाठ माझ्याशी असं मला तो धमकावून गेला. आणि हा सगळा प्रकार माझ्या बॉसने पाहिला. हा प्रकार जर पुन्हा घडला तर मला नोकरीमधून काढून टाकतील अशी वॉर्निंग दिली. अविनाश, जर माझी नोकरी गेली तर माझ्या आईचं काय, माझ्या भावंडांचं काय? आणि जर तो सावकार आला तर काय करू? मला काहीच सुचत नाहीये, काहीच सुचत नाहीये.
5 लाख रुपये, त्या सावकाराचं कर्ज फेड.
अविनाश, पैशासाठी नव्हतं मी बोलवलं तुम्हाला. मला फक्त तुमच्या आधाराची गरज होती. मला आणखी त्रास नाही द्यायचा आहे तुम्हाला.
त्रासच दिलाय मी त्यांना.
सारखं टोचून बोलायला नको होतं.
मुंबईत असं कोणी नव्हतं, खूप एकाकी वाटायचं. आणि ज्या दिवसापासून
त्या दिवसापासून माझ्याशी असे वागायला लागले. सकाळी सुद्धा फोनवर माझ्याशी भांडले. ते असे का वागतात ह्याची काळजी वाटते.
मलाही तुझी काळजी वाटते, म्हणून तर तुला भेटायला आलो. तू मला आपलं मानतेस ना? मग पुन्हा असं बोलायचं नाही, माझी शपथ आहे तुला.
शपथ घेऊन सांगते, मी त्यांच्याशी पुन्हा असं कधीच वागणार नाही.
अविनाश प्लीज असं बोलू नका. तुम्ही मला खूप आवडता आणि अशा या क्षणी मला एकटीला टाकून जाऊ नका. या एकांताची भीती वाटते मला.
ठेविले अनंते त्या. <laughs> काय अनंतराव, काय कामात हात वाटतो?
नाही, कोडी सोडवतो. झाली याची किटकिट सुरू. मला बोलू देणार
काय? बायकांसारखे तोंडातल्या तोंडात पुटपुट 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 काय? अरे ऐकायला असं बोला की काहीतरी. ऐकायला असं बोलत नाही, घरची कामं काही करत नाही. अरे भाडे करू हात तुम्ही, मी घर मालक आहे. काय हे घ्या बघून घ्या. रेशन कार्ड, रेशन कार्ड घेऊन रेशन आणा म्हणून सांगितलं होतं. काय झालं होतं रेशन आणायला? का नाही गेला? हा हा, काय करताय? घरातली धुणं भांडी मीच करायची, लॉन्ड्रीत जाऊन चांगले स्वच्छ धुतलेले इस्त्रीचे कपडे मीच घरी घेऊन यायचे आणि खायला प्यायला मीच बनवायचं. आणि खायला प्यायल्यावर आठवलं, रात्री जेवताना मीठ टाक असं म्हणालो होतो. साखर कशाला टाकलीस मरायला? ते डायबिटीस सोडून मारतं का काय आम्हाला?
बरं, त्या अविनाशचा काय पत्ता लागला का? कुठे गेलाय, कधी येणार, काय बोललाय का तुला?
ते मुंबईला जातो असं म्हणाले.
आणि माझ्याकडनं 5 लाख घेऊन गेला.
5 लाख कशाला?
काय काम अर्जंट आहे म्हणाला.
त्या घाटपांड्यांकडेच गेले असतील, त्यांना फोन करून बघा ना.
हा
हा करतो, थांबा.
Hello, Ghatpande speaking.
Useless.
हा घाटपांडे, मी गोप्या बोलतोय, उरणशी.
हा बोल, काय काम होतं?
हवे आहे का तिकडं? नाही. मग गेला कुठं?
आता मला काय माहिती?
अरे असं कसं म्हणतोस तू? अरे तुझ्याकडे जातो म्हणून म्हणला आणि घरून गेला. हा, तू रेतीची ऑर्डर देणार होतास ना त्याला, मग आता गेला कुठे तो?
अरे बरं हे बघ गोप्या, मी सगळी चौकशी करतो आणि तुला कळवतो सकाळी. ओके?
हा कलव कलव, लवकर कलव. हा ठेवू? ठेवला.
काय बोलला तो?
तो बोलला चौकशी करून कलवतो.
म्हणजे?
म्हणजे आमचा फायदा झाल्यावर तुमचा फायदा होणारच ना. हा, शेवटी पांढरे बरोबर काम करताय विसरू नका. हा ठीक आहे, या या घाटपांडे या.
साहेब, यावर जरा सह्या हव्या होत्या.
हा.
अरे वा, प्रॉफिटमध्ये आहे.
असणारच, जिथं तुम्ही तिकडे नफा असणारच. एवढा नफा झाला तरी पेमेंट वाढवणार नाहीत.
काय म्हणालास?
काय नाही साहेब, ती फाईल <laughs> नाही, मी म्हटलं एवढा नफा झाला तरी फारच थोड्या जणांची देणी दिलीत, बऱ्याच जणांची थांबवून ठेवलीत का?
काय ना घाटपांडे, या पांढरीची खेळी फक्त पांढरेलाच ठाऊक, आणि जो माझ्याशी खेळी खेळतो त्याला खेळी करण्याच्या लायकीचाच ठेवत नाही मी.
नाही ना, पण साहेब काय त्या अविनाश पाटलाने तुमची खेळी तुमच्यावरच उलटवली हे तरी आठवतंय का?
आठवतं ना, म्हणूनच व्याज सकट परत करणार मी त्या रेतीवाल्याला. रेती विकण्याच्या सुद्धा लायकीचा ठेवणार नाही मी त्याला.
म्हणजे साहेब तुम्ही त्याला
मारायचं असतं तर केव्हाच मारला असतं मी त्याला, पण त्याला मी हळूहळू सावकाश मारणार आहे.
म्हणजे?
म्हणजे बाई आणि बाटली बर्बाद करणार मी त्याला. देशोधडी लावणार आहे माझी रेश्मा डार्लिंग त्याला.
कोण कोणाला देशोधडीला लावतं ना ते कळेलच तुला पांढऱ्या, बघशीलच तू.
घाटपांडे काय बोललास?
काय नाही साहेब, माझं काम झालंय, मी निघतो.
घाटपांडे काय माझ्या विरोधात मनातल्या मनात बोलतो असं मला काय वाटतं?
हे बाई, मी दारू पित नाही.
ओफो अविनाश, तुम्ही माझे सगळे टेन्शन घेतले, मग तुमचे थोडे सुद्धा टेन्शन मी कमी करायला नको का? हे औषध आहे असं समजायचं आणि घ्यायचं. बघा, जगातली सगळीच टेन्शन्स पळून जातात.
नाही.
घ्या.
4 दिन की जिंदगी है दोस्तों.
<laughs> झोप, शेवटचं शांत झोपून घे. परत तुला असं झोपायला मिळेल की नाही माहिती नाही. <laughs>
काय झालं रडायला? काय झालं रेश्मा? काय झालं रडायला?
अविनाश, अविनाश, काल रात्री.
काय झालं रात्री?
अविनाश, काल रात्री तुम्ही खूप दारूच्या नशेत होते आणि त्या नशेत तुम्ही मला, त्यात तुमची काहीच चूक नव्हती, चूक माझीच होती. पण तुम्ही काही काळजी करू नका, तुमचं मूल मी वाढवेन. तुम्ही माझ्याशी लग्न केलं आणि नाही केलं तरी. अविनाश, अविनाश, मी तुम्हाला माझं सर्वस्व दिलंय, तुम्ही मला सोडून तर नाही ना जाणार? प्लीज प्लीज अविनाश, तुम्ही गप्प का? बोला ना तुम्ही, प्लीज. अविनाश, मी आले.
अविनाश,
हा घाट्या, तू इथे?
यावं लागलं नाही. तुझ्या घरच्यांचे फोन मला येतात, तो कुठे असते विचारायला, आणि तू इथे येतोस माझ्या नावावर. तू या पोरीच्या नादी लागून शी,
घाट्या,
तू घरच्यांना फसवून इथे राहतोस. अरे ही सगळी त्या पांढऱ्याची खेळी आहे, कळत नाही तुला? या बाईला तुझ्यापेक्षा मी जास्त ओळखतो. अरे हिची काय लायकी आहे ना मला चांगलं माहिती आहे.
घाट्या,
अरे हिला त्या पांढऱ्याने ठेव. ठीक आहे, तुला जेव्हा हिचं खरं रूप कळेल ना तेव्हा खूप उशीर झालेला असेल, आणि तेव्हा तुला माझी गरज लागेल, लक्षात ठेव.
घाट्या.
अविनाश, अविनाश, हे सगळं खोटं आहे. या अशाच लोकांनी मला बदनाम केलंय. माझं पांढऱ्याचं रिलेशन फक्त कामापुरतं आहे. अविनाश, मी फक्त तुमची आहे, तुम्ही तरी मला समजून घ्या.
रेश्मा, मला घरी जायला हवं.
म्हणजे तुम्हालाही तसंच वाटतं?
मला तसं म्हणायचं नाही आहे, पण 2 आठवडे झाले मी इकडे आहे. प्लीज मला समजून घे.
अविनाश.
अहो, कुठे होता इतके दिवस? त्या घाटपांड्यांना फोन केला होता, त्यांच्याकडे गेला नव्हता. मग खोटं का बोललात त्या दिवशी?
थांब अविनाश, काय विचारते ती?
मला कोणाला काहीच सांगायचं नाही.
सांगायचं नाही म्हणजे?
मला त्याची गरज वाटत नाही आहे.
पण आम्हाला त्याची गरज वाटते. 2 आठवडे झाले आम्ही सगळे तुला शोधतोय आणि तुला त्याची गरज वाटत नाही? 5 लाख रुपयाचं काय झालं हे तुला विचारायला नको? तू या घरात राहतोस, कुठे जातोस, काय करतोस हे तुला सांगावंच लागेल.
तुम्ही माझ्यावर बळजबरी करताय.
हो हो, बळजबरीच करतोय, कारण तुला एक बायको आहे, एक मुलगी आहे आणि एक बाप आहे. अनाथ नाही आहेस तू. या घराचे काही नियम आहेत, ते तुला मान्य नसतील तर?
तर काय, हे घर सोडून जा असंच ना? तसंही इथे कोणाला राहायचं म्हणा.
अहो अहो, पण कुठे जाणार?
रेश्माकडे. माझं तिच्यावर प्रेम आहे, तिचंही माझ्यावर प्रेम आहे. तिने मला समजून घेतलंय.
आणि आम्ही
घेतलं ना समजून, पण एक अडाणी म्हणून, भोळा म्हणून हिणवत राहिलात आयुष्यभर.
अहो पण
जीव गुदमरतोय माझा, जातोय कायमचा रेश्माकडे.
बाबा ते रागवलेत, रागाच्या भरात आहेत बाबा. बाबा त्यांना थांबवा, बाबा बाबा त्यांना थांबवा.
नाही पोरी नाही, आता तो थांबूनही थांबणार नाही. त्या बाजार बसव्या पोरीशी नशा जेव्हा उतरेल ना तेव्हा त्याला कळेल आपलं कोण आणि परकं कोण ते.
अविनाश,
रेश्मा, मी घर सोडून आलोय तुझ्याकडे कायमचा.
अविनाश, तुम्ही काय माझेच होतात. मी तुम्हाला परत कधीच जाऊ देणार नाही.
ठीक आहे, मग आपण उद्याच लग्न करूया, नव्या आयुष्याची सुरुवात करूया.
उद्या? एवढ्या लवकर? नाही. पण अविनाश, एवढी घाई काय?
म्हणजे
आयुष्यभर आपण एकमेकांचे होणारच आहोत, पण त्याआधी आपण आयुष्य जगायला तर शिकूया. <laughs> अविनाश, भविष्याची तरतूद तर करायला हवी ना? खूप पैसे लागतील. तुम्हाला काय वाटतं?
तू त्याची काहीही काळजी करू नकोस, माझ्याकडे बँकेत भरपूर पैसे आहेत.
पण अविनाश, किती पैसे आहेत तुमच्याकडे?
असतील 20-25 लाख.
<gasps>
तुला सांगितलं ना, तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काहीही कमी पडू देणार नाही.
मग मी राणीसारखी राहीन आणि तुम्ही राजासारखे. <laughs> चेअर्स. <laughs>
चिअर्स.
दादा काय झाले? आवे असा कसा काय वागला? कधी परत येणार तो?
जाऊ दे गोप्या, कोण गेल्यानं जग काही थांबत नाही. गेला तर गेला, पण एक पोरगा गेला, दुसरा तर आहे ना.
आई बाबा कधी येणार? आई बोल ना ग, बाबा आल्याशिवाय मी काय नाही खाणार. आई बोलव ना बाबांना, आई बोलव ना ग. तुला किती वेळा सांगितलं की तुझे बाबा येणार नाहीत म्हणून? मुकाट्याने खा. नाही, मी बाबा आल्याशिवाय काहीच नाही खाणार. गुड्डी, तू हल्ली जास्तच हट्ट करायला लागलीस. मुकाट्याने खा. नाही जा. गुड्डी.
संपले बर का पैसे पांढरे भाऊ?
<laughs>
अरे रे रे रे, मी तर मस्करी करत होते, पण माझ्या लास्ट पेमेंटचं लक्षात आहे ना?
देणार देणार, तुलाही शेवटचा हप्ता देणार मी, काळजी करू नको. अरे त्या अविनाशला चांगला धडा शिकवलायस तू, आता त्याच्याही लक्षात राहील ना हा पांढरे त्याच्याशी कसा वागलाय ते. <laughs>
अगं किती उशीर, केव्हा येणार तो?
पैसे मिळालेत ना तुला? तोंड बंद ठेव. तो आलाय.
रेश हो.
Darling, I love you. तू फक्त एकदाच हो म्हण, एकदाच. तुला मी राणीसारखी ठेवीन. <laughs> आणि ते आपलं हे
मला
ए, काय बोलला तू?
अरे
काय बोललास?
कसले नोकर पाळलेस तू?
तुझा बाप
ए
अविनाश, अविनाश सोड, अविनाश, अविनाश सोड त्याला.
नोकर. कोणाला नोकर बोलतो तू? कोणाला नोकर बोलतो?
अविनाश, अविनाश
हा रेश्मा,
ओरडू नको. अविनाश पाटील, माझ्यावरती ओरडायला काय मी तुझी बायको नाहीये. कुत्र्यासारखं इथे पडून राहा, नाहीतर घरची वाट धर, समजलं?
कुत्राच केलायस ना घर का ना घाट का. सगळे सांगत होते ते खरंच होतं.
पांढरेच्या सांगण्यावरून तू केलंस ना हे सगळं?
हो केलं. 56 लोकांशी मी अशीच वागते. अजून काही ऐकायचंय तुला?
आता तुम्हाला तसं करू देणार नाही. नाही दोघांना वटणीवर आणलं ना तर नावाचा अविनाश पाटील नाही. आणि हा माझा शब्द आहे.
शब्द म्हणजे तू हिला वटणीवर आणणार आहेस? आण चल, आण आण. हा म्हणजे बोल, काय करशील?
ए अंगाला हात लावायचा नाही.
काय बोल ना, हा बघ काय बोलतोय, बोल काय करणार, काय करशील? हा बोला बोला, काय करशील?
मार ना, ए मार, चले.
ए चले चल निघ चल.